वांग्याची आणि बटाट्याची गावाकडची चव लागत असेल तर आजींचा हा पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे आणि आजीने पूर्ण अशी गावाकडची पारंपरिक पद्धतीने घरच्या मसाल्यामध्ये वांगे व बटाट्याची मिक्स रेसिपी भाजी बनवलेली आहे आणि ही काळी अशी छान भाजी आहे, खायला पण स्वादिष्ट लागणार आणि नक्की हा व्हिडिओ फुल वॉच करा. सर्व ताईंना व दादांना आज आजी करताय वांगे मिक्स बटाट्याची पिवळी भाजी, का काळी भाजी हा ना आजी, काळी सरभरीत भाजी बघा एकदम बारीक बारीक पद्धतीने. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा ना हे बटाटे ना हे कापून घ्यायचे आहे चांगल्या मोठ्या फोडी आणि वांग्याच्या पण अशा चार फोडी करून घ्यायच्या आणि किडीचे पाहून घ्यायचे आपल्याला वांगे आतमध्ये, जेणेकरून काही याच्यात ना कीडबीड असते ना, मग त्याच्यामुळे आपली पूर्ण भाजीची चव जाऊ शकते. त्याच्यामध्ये आळ्या असतात ना, त्या सर्व व्यवस्थित पाहून घ्यायचे आहे. आता आजी वांग्याची पहिल्यांदा डेट काढून घेत आहे थोडेसे नॉर्मली, मग त्याच्यानंतर ते चेकिंग करतात, म्हणजे पाहून घेतात आळ्या आहे का नाही, नसल्यानं मग ते वांगे व्यवस्थित बटाटे संग टाकलेले आहे. आणि आता त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि इकडे आपले पाच सहा कांदे ना भुजून ठेवलेले आहे आजीने. या ठिकाणी थोडेसे खोबरे कापून ठेवले, डबल लाल मिरच्या आहे दहा बारा, आणि पाणी टाकून घेतलं तर एक फायदा, कारण की बटाट्याला आपली माती लागेल असती आणि वांग्याला आपण फवारे मारेल असतात ना. आता पण हे स आपले बटाटे काही शेतात नाही आहे ना, आणि वांगे आहे आपले शेतातले, पण काय आता विषय नाही म्हणलो. आणि आजी बघा घरच्या घरी कसा मसाला तयार करतात. याच्यामध्ये हे सर्व काही आपलं आता गरम होणार आहे चुलीवरती, एकदम पारंपरिक पद्धतीने. आजीचा साठ वर्षाचा अनुभव आहे. भाजी पण खायला खूप स्वादिष्ट लागते. आता तवा ठेवलेला आहे चुलीवरती आणि खूप जोरदार जाळ लावला, कारण की आता आपल्याला ना मसाल्यामध्ये काय गरम करून घ्यायचं, खोबरे धने टाकायला लागत आहे, त्याच्या संग हळद आणि मिरच्या पण आणि कांदे पण सर्व आपल्याला हे गरम करून घ्यावं लागतं. तर मग त्याच्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेतात आजी. आजींच्या मसाल्यामध्ये बघा थोडंसं इथं पीठ आहे बाजरीचं भुजून ठेवले, जिरे, खुरासणी का खुरासणी, हळद, कांदा, कोथिंबीर मसाला, लाल मिरची आणि खलासणी म्हणजे धन पावडर आहे, पण ती संपली आता थोडीशी. तेल टाकून घ्यायचे जेणेकरून आपल्याला खोबरं लाल परतून द्यायचे, म्हणजे चव येते भाजीला एकदम मस्त लागते, तरी पण छान येते. आजीने ए दीड एक चमचा धन घेतलेले आहे आणि खोबरं चांगलं लाल परतून घेतलं का त्याच्यामध्ये धन टाकायचे आणि हळद टाकायचे. हा ना आजी, धन टाकून घ्या आता खोबऱ्यासंगे.
हम्म. आता कधी तुला?
हळद घ्या अर्धा चमचा, ती टाका खोबऱ्या आणि धन्यामध्ये, आणि हे सर्व चांगलं परतून घेतलं का मग ते आपल्याला काढून घ्यायचे प्लेटमध्ये. आता ते प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आजीने. आता लगेच मिरच्या आणि कांदे टाकणार आहे.
कांदे आता टाकून घेत आहे आजी आणि असे बारीक करायचे. हे भुजलेले कांदे होते चुलीमध्ये आपले. कांदे आणि मिरच्या मिक्स करून घेतल्यानंतर ना थोडंसं तेल टाकून ना परतून घ्यायचे चांगले. मग हा मसाला आपला ताजा ताजा गरम करून घ्यायचा. याच्यामध्ये थोडीशी आपण डाळ पण नंतर गरम करू, नाही तर नाही करू शकतं काही वेळेस.
डाळ नाही
मिरच्या आणि कांदे काढून घेतलेले आहेत आणि आता डाळीच्या जागी ना आपण काय टाकणार आजी?
खुरसणी.
खुरासणी टाकणार आहे. खुरासणी पण भाजीला एकदम अशी चव आणते, तरी आणते, म्हणजे खायला पण अशी एकदम पारंपरिक वाणी लागते. कालवण घट न होण्यामुळे ना आता ना जास्त घट होण्यासाठी ना आपण पिठाचा वापर करतो ना, त्या ठिकाणी आता आजी हावरीचा आणि म्हणजेच तिळाचा वापर करतात. हावरी हे दोन्ही शेतातलं आहे आपल्या, हावरी आणि काय आजी अजून खुरसणी.
खुरसणी.
गरम होऊन द्यायचं चांगले व्यवस्थित, मग ते काढून घ्यायचं. चव येते भाजीला एक नंबर. ठेवली आता चुलीवरती, लगेच आपल्याला वांगे शिजत घालायचे ना आजी पहिल्यांदा.
थांब.
वांग्यामध्ये ना आपल्याला पहिल्यांदा थोडासा मसाला भरायचा आहे, तसेच शिजत शिजत टाकायचे. मग त्याच्यानंतर आपल्याला पाच दहा मिनिटांनी ते शिजले का मग कालवण घालायचं आहे आपल्याला. आजीचा अंदाज आहे पण मी गॅरंटी देतो, तुम्ही ना दीड किंवा दोन चमचे मीठ घ्या. आता फायनली आपलं आजीचं जाडं मीठ संपलंय, इकडं थोडंसं ठेवलेलं आहे. नंतर कालवणामध्ये काळी भाजीसाठी आपल्याला थोडासा मसाला कढाईमध्ये थोडंसं म्हणजे अडीच तीन ओवळ्या तेल टाकून घ्यायचं आणि सरबरीत ही भाजी होणार आहे.
सकाळी घे.
आजीचा अनुभव आहे भरपूर. मीठ टाकून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये आणि पाण्यामध्ये इकडे वांगे अजून पण दिसत आहे. तेल टाकल्यानंतर कांदा कोथिंबीर मसाला जवळजवळ दोन चमचे टाका, कारण की या मसाल्याने तरी येते. आता
चवाला लागत.
चवाला येते. जास्त कढई तापल्यामुळे ना आता भाजी खाली घेतले आजी आणि त्यांनी. आजी वांग्यामध्ये मसाला भरताय आणि लगेचच आपल्या कांदा कोथिंबीर याच्यात टाकायचा आहे, म्हणजे तेलामध्ये. आजी बघा कसा मसाला भरताय वांग्यामध्ये. आणि हा याच्यामध्ये आपण काय तीळ, मिरच्या, कांदे भाजून घेतलेले होते, धने, खोबरं, हावरे.
हावरी खोबरं धन. ती भाजी एकच नंबर खायला.
हा हा ना, आता पहिल्यांदा आता आजीने वांग्यामध्ये मसाला भरून टाकलेला आहे कढईमध्ये आणि बटाटे वरून टाकताय.
चवदार भाजी येते.
खायला चवदार येते ही भाजी, चवीला येते.
काय खात मग कालवण भाकर सोडून काय खात
आणि उरलेला मसाला त्यांनी वरून टाकलेला आहे. आता हे फक्त शिजत टाकायचं आहे आपल्याला थोडं पाच दहा मिनटं वांगे आणि बटाटे शिजण्यापर्यंत. आणि थोडंसं शिजण्यासाठी ना पाणी टाकायचं आहे हा ना आजी, म्हणजे लवकर भाजी वांगे आणि बटाटे शिजतात पाणी टाकल्यामुळे.
हम्म.
आणि जोरदार जाळ लावला का काय पाचच मिनिटात ते सर्व काही आपले शिजून होणार वांगे. त्याच्यानंतर मग आजी कालवण बघा कशा पद्धतीने घालताय. त्याच्यावरती आपल्याला प्लेट ठेवायची, वाफ दाबायची, म्हणजे लवकरात लवकर वांगे आणि बटाटे शिजन. घेत आहे वाफ दाबून, वाफ दाबेल काढून घेत आहे आता. आता बघेल त्या वा शिजले का नाही वांगे, हा ना आजी.
हम्म. शिजले
बटाटे
बटाटे शिजले.
बटाटे आणि वांगे दोन्ही पण शिजलेले आहे व्यवस्थित. बटाट्यापेक्षा वांगे जास्त निबर असतात ना, त्याच्यामुळे ते पहिल्यांदा चेकिंग करायचे. आता हा मसाला ना बघा कालवून कसं घालताय. वाफ काढल्यानंतर लगेच आपल्याला पाहून घ्यायचे वांगे शिजले का नाही. त्याच्यानंतर आपला मसाला टाकायचा, तीळ खुरासणी, डबल खोबरं, त्याच्यामध्ये धन, हळद, मिरच्या, भुज भुजेल कांदे हे सर्व असते हे मसाल्यामध्ये. ताजा ताजा मसाला तयार करतात घरच्या घरी. भाजीला पण चव येते, असा गटगट अशी भाजी होती खायला पण अशी छान लागते. आणि चुलीवरची आजींची पहिल्यापासून सवय चुलीवर करायची भाजी. तरी पण या भाजीला बघा भरपूर येणार आहे. आता ही जवळजवळ फक्त आपल्याला पाचच मिनटं उकळून द्यायची, कारण की याच्यातला आरक पण ऑलरेडी आजूबाजूच उकळून उर उतरलेला आहे. आता फक्त रस्सा गरम होऊन द्यायचा, म्हणजे भाजी आपली खायला योग्य होईल.
अरे.
आपली भाजी आता मस्तपैकी गरम होऊन उकळायला लागलेली आहे. वांगे आणि बटाट्याची मिक्स भाजी होती, घरचा मसाला वापरलेला आहे. मी तुम्हाला प्रत्येक माहिती सांगितलेली आहे या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडलेला असेल. आणि चुलीवरची गावाकडची भाजी कशी असते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजींचं इकडं लगेचच पीठ मळायचं काम झालेलं आहे आणि चपाती करायची याच्या संग आणि खाणार. मुळा पुढच्या व्हिडिओ जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.